चिरंजीव कुणाल अप्पासो शिंगाडे यांची महाराष्ट्र लीगमध्ये एकोणीस वर्षे टेनिस बॉल्स क्रिकेटमध्ये निवड झाली आणि नॅशनलसाठी तो खेळण्यासाठी जाणार आहे. तर आपण त्यांचा पहिल्यांदा अभिनंदन करूया आणि त्याच्या करिअरसाठी बेस्ट ऑफ लक देऊया आणि पुढील कार्यकर्तेसाठी पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक.
माणदेश श्रीनाथमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण झेडपीच्या शाळेमध्ये एका होतकरू मुलाचं आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि तो होतकरू मुलगा कसा होता, काय होता ते आपण शिक्षकाशी जाणून घेऊया. आपले गावचे सरपंच या ठिकाणी आहेत, गावचे सदस्य आहेत, परत आपले गावातील रहिवासी आहेत आणि स्वतः मुलाचे पालक या ठिकाणी आहेत. आपण अगोदर शिक्षकापासून सुरुवात करूया. तर ह्या मुलाने या झेडपीच्या शाळेमधून कशा पद्धतीने करिअर केलं आणि तो आज नॅशनलच्या स्टीममध्ये क्रिकेट ह्या स्टीममध्ये सक्सेस झाला, निवड झाली, तर आपण जाणून घेऊया. या झेडपी शाळा थदाळ्यांचे मुख्याध्यापक शिंगटे सर यांच्याशी बातचीत करूया. या चिरंजीव कुणाल अप्पासो शिंगाडे यांची आज महाराष्ट्र लीगमध्ये एकोणीस वर्षाच्या टेनिस स्पर्धेमध्ये संघामध्ये निवड झाली आणि तो आग्रा या ठिकाणी नॅशनल लीगमध्ये खेळण्यासाठी जाणार आहे. तर तुमच्या शाळेतील विद्यार्थी तुमच्या शिक्षणाच्या अनुभवावर तो आज या ठिकाणी पोहोचला, तर त्याचं थोडक्यात कशा पद्धतीनं या ठिकाणी करिअर झालं आणि तो या ठिकाणी पोहोचला, तर त्याचं काय थोडक्यात माहिती द्या.
खरं तर कुणाल अप्पासो शिंगाडे हा खूप होतकरू विद्यार्थी होता आणि होतकरू बरोबरच त्याच्याकडे जो धाडशीपणा होता तो खूप वाखाणण्याजोगा होता. बाकीच्या अभ्यासाच्या गोष्टीमध्ये थोडंफार कमी जरी असेल तर इतर जीवन जगण्याच्या कौशल्यामध्ये तो नेहमीच अग्रेसर होता आणि या त्याच्या गुणामुळेच खरं तर त्याला खेळाची अत्यंत आवड होती.
हां हां
आमच्या केंद्रामध्ये, बीटमध्ये आणि तालुका स्तरावर ज्यावेळी आम्ही खेळायला जायचो त्यावेळी कुणाल या सगळ्या संघाचं नेतृत्व करायचा, किंबहुना ही शाळेतले जे विद्यार्थी आहेत ते सगळे आमचे आहेत आणि मी त्यांचा लीडर आहे, अशा पद्धतीने त्याची वागणूक होती.
हां
एकदा मार्डी बीटला आम्ही खेळायला गेलो होतो, तर मला वाटतं कबड्डीचा सामना होता आणि कबड्डीच्या सामन्यामध्ये दुसऱ्या संघानं काहीतरी थोडं हे केलं तर कुणाल तिथं सुद्धा पेटून उठला की हे चुकीचं आहे, हे अन्याय करण्यात आहे.
हां
खरं तर त्या धाडसाला सुद्धा दाद दिली पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे अन्याय कर अन्याय जो करतोय त्याच्यावर तो विरुद्ध पेटून उठण्याचं त्याच्याकडे कौशल्य आहे किंवा त्याला एक बंडखोरपणा आहे आणि त्या बंडखोरपणामुळेच या आता जे त्याची निवड झाली त्याच्यामध्ये क्रिकेट या एकोणीस वर्षाखालील ज्या स्पर्धेमध्ये त्याची सातारा जिल्ह्यातून एक बॅट्समन फलंदाज म्हणूनसाठी निवड झालेली आहे.
हां
त्याच्या पुढील करिअरसाठी शाळेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. ठीक आहे. आपण या श- शाळेचे शिक्षक आज अ, दहा वर्षापूर्वी याच ठिकाणी होते, नंतर बदली झाली, फिरून परत याच ठिकाणी आले. ते शिंदे सर यांच्याशी एक मिनिटाची त्यांची बातचीत कुणालविषयी काय ग- म्हणजे करिअर कसं त्यांना केलं याविषयी आपण चर्चा करू.
तर नमस्कार. तर आत्ताच माझे मित्र श्री शिंके सर यांनी कुणालविषयी माहिती सांगितली.
हम्म.
तर कुणाल प्र पहिली ते पाचवीपर्यंत माझ्याकडे होता. तर त्याच्यामध्ये खूप असं पहिल्यापासूनच खेळाची आवड असणारा, त्यातनं संघटन कौशल्य, नेतृत्व करण्याची कला ही पहिल्यापासून त्याच्यामध्ये होती.
हां. हां.
त्याच वेळेस आमची चर्चा व्हायची की हा काहीतरी पुढे नक्कीच वेगळा काहीतरी होईल आणि तशा प्रकारे तो आता या महाराष्ट्र संघामध्ये त्याची निवड झाली.
हम्म.
असाच तो भारतीय संघामध्ये सुद्धा त्याची निवड व्हावी अशी शाळेच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हां. ठीक आहे, धन्यवाद सर. आज अ, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये यावर्षी नियुक्त झालेल्या मुळे मॅडम यांच्याशी आपण या मुलाचं करिअर यांना माहीत नाही, पण अभिनंदन तरी कमीत कमी घेऊया.
नमस्कार.
हां.
आज अ, मी इथं नवीन अ, बदली होऊन आलेली शिक्षिका आहे. पण अ, हा कुणाल आहे, हा आमच्याच केंद्रातील एक अ, शाळेतील अ, थदाळे शाळेतील हा विद्यार्थी आहे. एक ग्रामीण भागातील शेतकरी वर्गातील हा विद्यार्थी आहे आणि कुटुंब शेतकरी असून सुद्धा हा विद्यार्थ्यांना दाखवून दिलं की केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. अभ्यासात थोडाफार अ, मागं पुढं असला तरी व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये त्यानं नक्कीच यश मिळालं आहे, अ, यश संपादन केलेलं आहे. आणि हा विद्यार्थी अ, ज्यावेळेस आम्ही ह्या शाळेमध्ये येत होतो त्यावेळेस अ, त्याच्याकडं पाहिल्यानंतर मी त्याला एक दोन वेळा म्हटली होती, बाळा तू एवढा सगळ्या मुलांच्या अ, पुढं प- पळतोय, सगळ्यांना एकत्र घेतोयस, तर अ, तू थोडंसं अभ्यासाकडे लक्ष दिलं तर नक्की अभ्यासात. तर मला अभ्यासापेक्षा माझं खेळण्याकडं मला मॅडम जास्त आवडतं. म्हणजे अशी जास्त काय म्हणजे ओळख नव्हती, पण तेवढं त्याच्या वाक्यानं हा विद्यार्थी नक्कीच कुठेतरी चमकेल असं मला आम्हाला पण अ, केंद्रात अ, च्या ह्याच्या वेळेस अ, शिक्षण परिषदेच्या वेळेस वाटत होतं. आणि त्याचं त्याने खरंच ही आमची जी अ, मनाची जी तयारी होती ती त्या त्यानं करून दाखवली आणि हा विद्यार्थी आत्ता या उंच अशा यशाच्या शिखरावर पोहोचलेला आहे. तर असंच त्याने यश मिळवत जावं आणि आमच्या शाळेतील इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याची प्रेरणा भेटणार आहे आणि आमचा हा ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढील आपल्या अ, देशाच्या ह्याच्यामध्ये खेळामध्ये पुन्हा चमका चमकेल अशी अपेक्षा करते आणि मी शाळेच्या वतीनं त्याला पुढील कार्यास खूप खूप धन्य अ, शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आज आपल्या गावचे रहिवासी ग्रामस्थ भोसले सर आहेत. आज भोसले सर मुंबई या ठिकाणी आजपर्यंत कार्यरत होते. आज ग्रामीण भागात त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर या ठिकाणी स्थायिक झाले. तर एक त्यांच्याशी ह्या कुणालविषयी काय आपुलकी आहे आणि तळमळ आहे हे जाणून घेऊया.
कुणालने चांगलं काम केलेलं आहे. त्याला घरचे वगैरे संस्कार चांगले भेटले, शिक्षकांचे पण चांगले संस्कार भेटले.
धन्यवाद. आज आपल्या थदाळे गावचे सरपंच, आता जिल्हा परिषद व्यवस्थापन समितीचे सदस्य, आपण यांच्याशी बातचीत करूया. बोराटे सर आहेत आणि कुणाल त्यांच्या परिचयाचा पहिल्यापासून असलेला एक विद्यार्थी, त्यांच्या कारकिर्दीतला आणि सरपंच आहे, त्यामुळं त्यांना गावाची सर्व कशा पद्धतीनं नियोजन असतं ते माहीत आहे. तर चर्चा करूया आपले बोराटे भाऊ यांच्याशी.
नमस्ते, मी शरद बापू बोराटे, सरपंच, माजी सरपंच, चालू सदस्य, शाळा शाळा समितीचा सदस्य, ग्रामपंचायतीचा सदस्य.
हां.
तरी हा कुणाल आहे तो माझ्या मित्राचा नातू आहे.
हम्म.
त्यानं पहिल्यापासून शाळेविषयी म्हणा, खेळाविषयी म्हणा, चांगली ग करतो करीत आलेला आहे.
हां हां.
आणि आता जिल्हा तराव तरी त्यानं नंबर काढला आहे पर मा महाराष्ट्रात तर माझा विश्वास आहे तो पुढं सुद्धा क असाच ते काम करीत राहील आणि पुढं सचिन तेंडुलकर आहे का त्याच्याबरोबर त्या जाग्यावर जायला हा कुणाल कमी पडणार नाही.
महाराष्ट्र महाराष्ट्र आपल्या गावाचं म्हणजे आपल्या गावाचं नाव आपल्या देशाच्या पातळीवर शंभर टक्के चमकवल असे तुम्हाला त्याविषयी गावे आहे.
धन्यवाद. थदाळे हा देशाच्या पातळी चमकवल, गॅरंटी आहे.
ठीक आहे सरपंच साहेब, तुमचं धन्यवाद कुणालसाठी. आता आपण जाऊया कुणालचे वडील ग्रामीण भागातील आहेत, एकदम अशिक्षित आहे. त्यांनी काही शिक्षण घेतलं नाही, पण शेती आणि शेतीचा व्यवसाय आणि स्वतःचा गावचा एक मोठा जबाबदारीचा एक महत्त्वाचा विषय, आणि त्यांना आपल्या मुलाला शिकवलं कसं आणि आज या नॅशनलच्या लीगमध्ये मुलगा निवड झाली त्याबद्दल वडिलाचं मनोगत काय आहे ते पाहूया.
बोला बोला.
अभिनंदन.
तर काय भारीच वाटतंय आपल्याला, त्याच्याबद्दल काय नाही.
एकदम वडिलाला यामध्ये एकदम अभिमानास्पद आहे. आज आपण जाऊया, जो विद्यार्थी यामध्ये चमकला तो कुणाल आज महाराष्ट्र लीगमधून एकोणीस वर्षाच्या टेनिस बॉल क्रिकेटमधून आज येणाऱ्या अठरा ते एकवीसच्या खेळाच्या तयारीला नॅशनलमध्ये जाणार आहे आणि त्या नॅशनलच्या तयारीसाठी त्यांनी तयारी कशी केली, महाराष्ट्राच्या लीगमध्ये सातारा जिल्ह्यामधून त्याचं नाव कसं निवड झाली, त्याच्या करिअरची सुरुवात त्यानं कशी केली, एक जाणून घेऊया.
तरी मी इथून म्हणजे दहावीतून गेलो का नाही, दहावीपासून अकरावी बारावी माझी तिथं मोहितच्या शाळेतून क्रिकेट चालू आहे तिथं.
हां. हां.
आता मोहितच्या आता लास्ट बारावी झाली तेव्हा म्हणजे माझं सिलेक्शन तेव्हाच म्हणजे सातारा जिल्ह्यातून खेळायचं सांगितलं होतं.
हां.
तेव्हा आता फर्स्ट इयरला नातेपुतेला ॲडमिशन घेतलं होतं.
हां.
आणि तिथं मग सरांचा फोन आला, सातारा जिल्ह्याच्या टीममधून खेळायचं आहे.
हां. हां.
सातारा जिल्ह्याच्या टीममधून खेळलो.
हां.
सातारा सातारा जिल्ह्याच्या टीमचा कॅप्टन होतो.
तुम्ही बॅट्समन या अ, पदावरती खेळत आहात, बॅट्समनमध्ये तुम्ही ओपनिंगला खेळत आहात, तर तुमचं त्याबद्दलचं कसं आहे, म्हणजे अनुभव काय आहे?
अनुभव काय आपले खेळणे.
म्हणजे आपण ज्या ग्रामीण भागात खेळतो तशाच पद्धतीने खेळत गेला आणि तुम्हाला त्या ठिकाणी या निवडीपर्यंत एक महाराष्ट्र लीगमध्ये तुमची निवड झाली.
हा ते.
आज तुम्ही नॅशनलच्या ठिकाणी जाणार आहात, तर तुमच्या मनामध्ये ज्या आनंद भावना आहेत त्या गावासाठी चांगलेच आहेत. आणि आज या गावामध्ये चार दिवसापासून प्रत्येक लोकांच्या स्टेटसला आहे, लोकांच्या मनामध्ये आहे आणि प्रत्येक ग्रुपमध्ये तुमच्या या निवडीचं प्रत्येकाच्या स्टेटसला दिसणारं बॅनर्सचं चित्र हे तुम्हाला आपण एक वेगळ्या पद्धतीनं चालना देणार आहे. आणि ह्या शुभेच्छा आहेत तुम्हाला या गावातर्फे. तुम्ही या नॅशनलमध्ये शंभर टक्के चमकणार आणि आपल्या थादाळ्याचं नाव त्या नॅशनल लीगमध्ये शंभर टक्के निघणार या आम्हाला या ठिकाणी माहिती आहे, असं सर्व गाववासियांना वाटत आहे. माणदेश श्रीनाथ न्यूजतर्फे तुम्हाला धन्यवाद. बेस्ट ऑफ लक. पुढील वर्षास येणाऱ्या काळासाठी शंभर टक्के थदाळ्याचं नाव रोशन हो असं तुमच्याकडून अपेक्षा आहेत. आम्ही तुम्हाला बेस्ट ऑफ लक देत आहोत. धन्यवाद.